नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया अळूची वडी. तर इथे बघा मी अळूची पानं काढायला आले आहे आणि ह्या पत्र्याच्या आतमध्ये मी अळूची झाडं लावली आहेत आणि मस्तपैकी असं पत्र्याचं कुंपण केलं आहे. ह्याचं विशेष एवढंच आहे की मी पूर्ण बागेमध्ये अळूची ही झाडं लावली, पण कुठेच झाली नाहीत, कारण उंदीर आणि घुशी ह्यांची मुळंच ठेवत नाहीत. शेवटी आम्ही असं जिथे रहदारी जास्त आहे ना तर तिथे थोडीशी झाडं लावली, तर आत्ता कुठे त्याची पानं येत आहेत तर तीच पानं ही मी काढली आणि तुम्हाला आता अळूची वडी कशी बनवायची तर ती दाखवते. तर पहिलं पानं स्वच्छ धुवून घेतली मी. त्याच्यानंतर हा जो पाठीमागचा देठ आहे तो थोडासा कट करून घेतला, कारण जाड जाड असतो. आपण जेव्हा रोल करतो त्यावेळेस व्यवस्थित पान दुडत नाही. आणि ह्याच्या पाठीमागे असे दोर असतात ह्या पानाच्या पाठीमागच्या देठांवर, तर ते पण काढले जातात, कारण पूर्वीपासून आपण काढतो ना, तर ते काढले नाही तर मग काय माहिती त्याने हे तर अळू ना अजिबात काय म्हणेन मी खाज नाही आहे त्याला बिलकुल, असं अळू आहे. तरीसुद्धा सवय झाली आपल्याला पानांच्या वरचा जो दोर असतो तो काढून टाकायचा. आता इथे बघा बेसन घेतले मी, तीळ घेतलेत, मीठ, तांदळाचं पीठ, आगळ घेतलं आहे मी इथे कोकमाचा, आणि आला लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, झना धनाजिरा पावडर आणि गरम मसाला आणि थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स केलं आहे. ह्याच्यात मी हिंग टाकायला विसरले आहे, पण मग मी नंतर हिंग टाकलं आहे, दिसेल तुम्हाला पुढे. तर असं व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं. आणि हे हा मी विस्कर घेतला आहे, पण काही कामाचा नाही आहे, कारण शेवटी हात हे लावावेच लागणार आहेत आपल्याला. त्याच्यामुळे मग अजून ते थोडंसं पीठ वेस्ट करण्यापेक्षा आपण हातानेच बनवलेलं बरं आहे, असं मिक्स करून घेतलेलं. तर या जागेवर जर तुम्हाला गूळ किंवा चिंचेचं पाणी आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्या घरी कोकमाचंच पाणी आवडतं म्हणून मी कोकमाच्याच पाण्यात बनवले, कारण आमच्या घरी फक्त आणि फक्त माशाचा फ्लेवर हवा असतो. ते गूळ आणि चिंच टाकली की गोड लागतं ना, मग असं गोड काय नको आहे, जे काय असेल ते असं तिखट तिखट आणि झणझणीत पाहिजे मुलांना. तर इथे बघा तो देठ जेव्हा आपण पाना पानाचा रोल करतो ना तर तो हे करू नये, म्हणजे तुटू नये किंवा रोल करायला डिस्टर्ब येऊ नये म्हणून लाटणी फिरवून घेतला जरी तरी चालेल पानाच्या पाठीमागून, मग व्यवस्थित रोल तयार होतो. तर असं मी सगळीकडून पानाला बघा जो आपण मसाला तयार केला आहे तर तो लावून घेतला आहे.
इथे असं सगळं मिश्रण लावलं आहे मी. फक्त कॅमेऱ्यामध्ये एवढंच दिसतंय, पण वरचे कोपरे आणि खापान खूप मोठे आहे तळापर्यंत, तर तिथपर्यंत पण असं मस्तपैकी बेसन लावून घेतलं. आणि अशाच प्रकारे अजून ह्याच्यावर मी तीन पानं टाकली आहेत. तुम्हाला खूप कुरकुरीत पाहिजे असेल ना तर दोनच पानांचा रोल करा, कारण दुसरा जो रोल बनवला आहे तो मी दोनच पानांचा बनवला आहे, कारण माझ्या दोन्ही मुलांना एकदम कुरकुरीत अळूवडी पाहिजे, तर मी तशीच बनवली त्यांच्यासाठी. तर तुम्ही तसं करू शकता. एकदम मुलांना कसं क्रिस्पी हवं असतं ना, मग त्यांना असं दोन पानांचं केलं, खूप तीन चार पानं घेतली की रोल मोठा होतो आणि कुरकुरीतपणा पण त्याचा थोडा कमी होतो, आणि दोनच पानं घेतली की क्रिस्पीपणा वाढतो त्याचा. तर सगळीकडे आपण असा मसाला लावून घेतला आणि पान बघा वरून मी फोल्ड केलं, तळासून फोल्ड केलं, दोन्ही साईडने दोन्ही बाजू थोड्या थोड्याशा बंद करून घ्यायच्या, नाहीतर काय होतं माहिती आहे, साईडने कदाचित हा मसाला निघण्याची, पोटात आपण जो भरला आहे ना पानाच्या, तो निघण्याची शक्यता असते. म्हणून आपण असा रोल बनवला आहे की दोन्ही साईडने आणि वरून खालून दोन्ही साईडने चारही साईडने पॅक केलं आहे त्याला. आणि आता ह्या चाळणीत माझ्या बसत नाही आहे अक्काच्या अक्का उकडायला, तर मी इथे त्याला कट केलं आहे. आणि मस्तपैकी वीस एक मिनटं आपण ह्याला उकडून घेतलं आहे. आणि इथे आपला असा उकडून झालेला आहे हा, आणि गरम पण आहे बघा. तर गरम गरम जेव्हा आपण वडी कट करतो ना तर त्यावेळेस वडी तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो हा जो वडीचा रोल आहे ना तो पूर्ण गार व्हायला द्यायचा. मग तुम्ही किती पण पातळ काढा, अगदी वडी अक्कीच्या अक्की येणार. आणि जर गरम गरम कट केलं तर थोड्याशा जाड पाडाव्या पण लागतात, मग त्या क्रिस्पी बनत नाही, असं होतं. तर इथे बघा आपण तेल मस्तपैकी गरम करून घेतलं आहे, चेक केलं आहे गरम झालं की नाही ते. आणि इथे मी अशा वड्या टाकल्यात. तुम्हाला बघा डीप फ्राय पाहिजे डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय पाहिजे शॅलो फ्राय करू शकता. काही लोक काय करतात फोडणी पण देतात हां ह्याला, मोहरीची वगैरे, तर तसं तुम्ही मोहरीची वगैरे फोडणी पण देऊ शकता. तव्यात टाकतात आणि फोडणी देतात बरेचसे लोक, तर तोही प्रकार करू शकता ह्याचा. आणि खूप जणं कच्चं म्हणजे आपण आता उकडलं आहे ना तर ते पण खायला खूप छान लागतं हां, नुसतंच उकडून घेतलेलं टेस्टी लागतं. आणि तसं काय सगळे मसाले वगैरे शिजलेलेच असतात ना उकडल्यानंतर. तर इथे बघा आपली अळूची वडी जवळजवळ तयार झाली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया. धन्यवाद.